सातशे पंचवीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, आठशे पाच, आठशे पाच रुपये,
तीस तीस पंचावन्न दिनेश भाई आठशे पंचवीस
पंचवीस.
आठशे पंचवीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, आठशे साठ रुपये, आठशे पंच्याहत्तर रुपये, आठशे पंच्याहत्तर, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे पंधरा रुपये, नऊशे नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, एक वार, दोन वार, नऊशे पंचावन्न रुपये, नऊशे पंचावन्न रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स.
पन्नास साठ पुरे नऊशे दहा मांडा हिशोब मांडा पन्नास साठ करा
सातशे पाच, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, सातशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, आठशे वीस, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न, साठ रुपये, आठशे पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, नऊशे पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, नऊशे तीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, नऊशे साठ रुपये, बोला नऊशे साठ रुपये, नऊशे साठ, पासष्ट रुपये, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती ट्रेडर्स.
मांडा मांडा मांडा
सहाशे पाच रुपये, दहा रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे दहा रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न, साठ रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, दहा रुपये, आठशे दहा, पंधरा रुपये, आठशे पंधरा रुपये, आठशे पंधरा रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे पंचवीस रुपये, बोला आठशे पंचवीस, तीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, आठशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, आठशे पंच्याहत्तर रुपये, आठशे ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, आठशे पंच्याऐंशी रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स.
सातशे कपडे पोटायला थोडा थोडा पंचावन्न मला आठशे मांडा
रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, सातशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, नऊशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, नऊशे पस्तीस, चाळीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पंचावन्न, साठ रुपये, नऊशे साठ रुपये, नऊशे साठ, पासष्ट रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स.
साठ पंच्याहत्तर आठशे तीस पस्तीस पन्नास पन्नास कर पंच्याहत्तर
तीनशे पाच रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पंचावन्न रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, चारशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पंचावन्न, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे पंचावन्न, साठ रुपये, पाचशे साठ रुपये, ते
पन्नास चारशे पंचवीस पाचशे म्हणते पन्नास सहाशे सहाशे.
सहाशे
सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, दहा रुपये, सहाशे दहा रुपये, सहाशे पंधरा, सातशे, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती रुपये, सहाशे पंचावन्न, सात सातशे रुपये, सातशे पाच, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, सातशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे पाच, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, आठशे चाळीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, आठशे नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पाच रुपये, दहा रुपये, नऊशे पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, नऊशे तीस, पस्तीस रुपये, नऊशे चाळीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, नऊशे पंच्याहत्तर रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती चाळीस, पन्नास, पाचशे पन्नास रुपये, पंचावन्न, साठ रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, सहाशे पस्तीस रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट रुपये, पंच्याहत्तर रुपये, नऊशे आठ, सहाशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, बोला सातशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
सहाशे पन्नास रुपये करा. नऊशे पंधरा तीस पन्नास साठ पंच्याहत्तर मार्केट सरकारी भाव बोल ना.
पाच.
एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये,
दहा.
पंधरा
एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये, दीडशे पंचावन्न, एकशे पंचावन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
दीडशे करा जुनेद भाई. बस मामा बस. ए अरे लिखो बराबर. मांडा. हा.
दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा,
अ, तीनशे तीनशे.
तीनशे.
तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, प्रीती ट्रेडर्स.